गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत. तर दीपावलीचा आजचा चौथा दिवस आहे आणि लागलो आता आपण कामाला. द्यायचं तुम्हाला थोडंसं द्या ना. असं कसं टाकणार खाली फरशीवर सांडेल ना.
माझ्या हातातून सुटत नाही आणि मी खूप घाण दिसत.
नाही नाही, छान आली दिदू. सोनू चल, पोहे चालेल. दीदीला पण,
चला चला पोहे खायला चला चला.
दीदीला पण बोलू.
सोनू, सोनू,
दीदी खाली बसा तुम्ही.
हेच अँकल आहे का?
हो, खाली बसा ना.
तेवढं चकल्या झाल्या का?
चकल्या भरपूर केल्या, चकल्या संपत आहेत ना, तिखट वस्तू लगेच संपली जाते.
त्या चकल्याला काही त्याच्यानं दुखायला का?
तर नाही सोपं आहे ते. सोऱ्या एवढा छान भेटलाय आता, अजिबात हात दुखायचं काम नाही. पण उभारून पाय मात्र दुखायले त्या दिवशी. तीन साडेतीन तास लागले आम्हाला चकल्या करायला.
चालूच आहे.
करायचं.
एक ते दाखवायचं हे.
बरं, खाऊन बघायला कसली भारी चकली.
आणखी इकडं.
चकली हातात घेतली बघा टेस्ट तर.
त्या ह्याला झालेलं ते बरोबर.
हा दे तुला पण चकली चिवडा ते सगळं देऊ ना. का जाऊन बसले सोनू देऊ ना.
मला कमी दे.
पोहे कमीच द्यायला मी कमीच दे.
पोहे कमी दे आणि शेंगदाणे दे.
तुमचे शेंगदाणे तुम्हाला नको असले तर हिच्या डिशमध्ये टाका नंतर. चल, आपल्याकडे एवढे फुलाचे तोरण आहेत आणि सगळं आता मी बाहेर काढून घेतलेलं आहे, कारण एकाच दिवशी म्हणजे आता उद्याच्या लक्ष्मीपूजनचं पण तेवढं सगळं लावणं होत नाही, सगळे कामं आणि इतर कामही भरपूर असतात, त्याच्यामुळं आत्ता एक एक लावून घेते, जेवढं शक्य आहे तेवढं आज आवरून घेणार आहे. म्हणजे उद्या आपल्याला पण नंतर स्वतःचं आवरायला आणि पूजेचं आवरायला वेळ भेटणार.
दोन तोरण आहेत आणि मला हे सगळ्यात जास्त आवडते आणि मी स्वतः तयार केलेले आहेत. तुम्हाला दाखवते किती सुंदर वाटतंय खाली, बघू शकता. मी थोडंसं जवळ दाखवते, एवढं भारी वाटतंय हे. आणि मेन दरवाजाच्या तिथं किंवा जिथं आपल्याला हायलाईट एरिया करायचे तिथं लावायला एवढे छान वाटतात हे. आणि हे मी स्वतः तयार केलेले. हे जे खालचे आहेत श्रीखंडाचे डबे आहेत आपले, तुम्हाला दाखवते. हे बघा एकदम छान झालेले. तर हे आता मी इथं लावून घेणार आहे आणि पहिलं आहे ते आता काढून ठेवते, कारण एकाच दिवशी मग सगळं आवरणं होतच नाही आपल्याला. आणि एक ती एक लावून कसं बोर झालेलं असतं. किती मस्त वाटायला. आता हे तर तुम्हाला मी दाखवले, हे श्रीखंडाच्या डब्याचं आपण तयार केलेलं आहे. आणि हे आणखीन एक तसाच हार आहे, ते आपले प्लॅस्टिकचे जे चमचे असतात त्याच्यापासून तयार केलेलं आहे. आणि हे करून आता दोन तीन वर्ष झालेले आहेत माझे. आणि हे पण एवढं सुंदर वाटतंय मेन दरवाजाला हे लावायला. आता हे मी बाहेरच्या दरवाजाला लावून घेते आणि दाखवते तुम्हाला की कसं दिसायला लागले ते. बघा हे मेन तोरण आणि त्या साईडला आपण लावून घेतलेलं, हे बघा किती सुंदर दिसतंय. आणि ह्या साईडचं पण. आणि फुलाच्या माळा लावायला मी सुरुवात केलेली होती. थोडंफार डेकोरेशन आज करून घ्यावं म्हणलं, कारण उद्या एवढं होणारच नाही. त्याच्यामध्ये एक पार्सल आलं आहे आणि मला तुम्हाला दाखवायचे, खूप छान आलं आहे आणि मला तर एवढं आवडलेलं आहे. हे बघा एवढं सुंदर आलं आहे आणि खरंच खूप क्यूट वाटायला लागले.
बघू शकता. आता हे मेन दरवाजाला मी लावते आणि लावल्यानंतर तुम्हाला दाखवते की ते कसं दिसायला ते. आणि सेम आमच्या फॅमिलीसारखं आलेलं आहे, सोनू, दिदी, मी आणि यांनी. बघा किती भारी वाटायले ना. चला आता लावून दाखवते. बघा आता लावलंय मी, किती छान वाटायले हे. आणि जास्त छोटं नाही, जास्त मोठं नाही, एकदम सुंदर दिसायले. आणि मला तर आवडलं हे. आता आता करून घेते स्वयंपाक. बस झाला आजचं डेकोरेशन. संध्याकाळचे पाच वाजले आणि चहा करायचा आपला राहिलेला आहे. अगोदर करणार आहे. आता सगळे झोपलेले आहेत, मग आता कशाला चहा करायचा आणि झोपेतून उठले मग सगळ्यांचा एकदा चहा करता येते म्हणलं. आणि आता करणार आहे मी अनारसे आणि गुलाबजामुन करायला सुरुवात करायला. पाच वाजले, त्या दोन वस्तूंना करायला आता मला नाही म्हणलं तरी साडेसात तरी होतील. नंतर मग करायचं स्वयंपाक. तर आता त्याच्यासाठी खसखस घेतलेली आहे बरोबर, एक ताट घेतले बरोबर, दुधाचं पातेलं बरोबर ठेवले, कारण केळीमध्ये किंवा दुधामध्ये मिक्स करायचं असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता करून बघते आणि ते तुम्हाला दाखवते पण की रेडीमेड पिठाची कशी व्हायला लागले ते, कारण तुम्हाला जर आणायचं झालं तर पुढच्या वेळेस तुम्ही नक्की घेऊ शकतात ते. चला आता करते. चार अनारसे करून झालेली तर आता सगळे मिळून अर्धा किलोमध्ये जवळपास वीस ते पंचवीस अनारसे व्हायला लागले. जर तुमच्या घरी कोण जास्त खात नसेल तर चांगलं आहे की एक पॉकेट आणायचं आणि अनारसे करायचे. बघा हे असे छान व्हायला लागले. आणि दूध जवळपास मला अर्धा कप दूध लागलेलं आहे. ह्या कपाने मोजलं जवळपास एवढं मी दूध घेतलं होतं, तर उगं थोडंसं राहिले आता, बाकी एवढं दूध मला लागलेलं आहे ते मिक्स करून घेताना. आणि बऱ्याच दिवसापासून पडलेला प्रश्न आहे, तर तुम्हाला ते मला सांगायचं आहे. आणि दीपावली जवळ आली की स्वच्छतेला आपल्याला पाच सहा दिवस तरी लागतात. नंतर फराळाचं करायला फराळाचं करायला चार पाच दिवस लागतात. मग त्याच्यानंतर तेवढंही काम झालं की शेवटचा दिवस येते सणाचा. मग सणाचा दिवस आल्यानंतर सकाळी लवकर उठायचं साडेचार पाचपर्यंत, आणि नंतर सगळ्यांना उठवायचं. घरातले आपले जेवढे जेंट्स लोक असतात त्यांना आपण सकाळ सकाळी उठवतो आणि नंतर मस्त त्यांना पाटावर बसवायचं, रांगोळी काढायची, उठणं लावायचं, तेलाने मालिश करायची आणि मस्त नंतर कडक कडक पाणी छानशी त्यांना आंघोळ घालायची. मग मग मला ही प्रश्न पडला की कुणी काढला असणार आहे हे सर की सगळं तर माणसांसाठीच की घराची स्वच्छता करा, नंतर एवढ्या फराळाच्या वस्तू करा, नंतर त्यांना चोळून आंघोळ घाला, त्यांना चोळून उठणं लावा.
मग मी काल सोनूला विचारला की सोनू असं कसं काय रे म्हणलं, हे असं कसं काय असतंय, कारण बायकांचे एवढे हात हे दुखते तर मग बाय बायकांनाच खरं तर अंग हे चोळायला पाहिजे, करायला पाहिजे, मग असं कसं काय? म्हणते अगं मम्मी हे माणसांनी सण काढलेला असणार आहे, त्याच्यामुळे सगळं माणसांचं आहे. मलाही पहिल्यापासून तसंच वाटतंय. खरं बायकांचं असलं पाहिजे की एवढं बायकांनी कामं केलेली असते ना, आणि त्यांनाच खरं तर मस्त चोळण्याची गरज असते, अंगाची मालिश करण्याची खरी तर गरज असते. आणि तुम्हाला पण कधी तर हा प्रश्न पडलेला असणार आहे. आणि जर कुणाला हे प्रश्न पडला होता याच्या अगोदर तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि तुमच्याजवळ काही उत्तर असेल तर मला ते पण शेअर करा की माझ्या प्रश्नाला उत्तर भेटणार आहे तुमच्यामुळं. चला आता एक एक उठलेले दिसायला लागले. आता एकीकडे अनारसे करून घेते आणि एकीकडे चहाला ठेवते. जवळपास आता पावणे सहा वाजलेले असणार आहे. मी पण थोड्या वेळ झोपलेली होती, कारण रात्री दिदी हे येईलच जवळपास बारा साडेबारा वाजले. त्याच्यानंतर जेवणी ती केली त्यांनी आणि नंतर मग झोप नाही. त्याच्यामुळं आज त्याच्यामुळं आज दुपारी सगळेजण झोपलेले होते, मी सुद्धा झोपलेली होती. आत्ता झोपेतून उठले आणि मस्त फ्रेश झाले आणि म्हटलं चला आता राहिलेले आपल्याला कामं करावं लागतील, कारण झोपून जमणार नाही, कारण आणखीन अनारसे करायचे राहिले होते. आणि उद्या तर कसं लक्ष्मीपूजन असते, अजिबात वेळ भेट तरी पण थोडंफार डेकोरेशन आज करून घेतलेलं आहे. जी की आपल्या माळा आहे फुलाच्या लावतो त्या पण मी लावून घेतलेले आहेत की उद्याच्याला होत नाही म्हणून. आता राहिलेले सगळे करून घेते. एवढ्या पिठामध्ये म्हणजे अर्धा किलोमध्ये आपले एवढे अनारसे तयार झालेले आहेत आणि छान अनारसे वाटायले. आणि नंतर गॅस कसा थोडासा मंद केला मी आणि नंतर मग जाळी पडली. पहिल्यांदा माझ्याच लक्षात आलं नसणार एक दोन अनारसे फुगले. पहिले दोन तीन अनारसे कशी जाळी एवढी पडली सारखी वाटली नाही, पण नंतरच्या अनारशाला एवढी छान जाळी पडलेली आहे, छान झाले. तर आणि जर कोणाला करायचे असले तसं पॉकेट आणून रेडीमेडवालं तर नक्की करू शकतात. आणि हा व्हिडिओ मी आजचा इथं संपवते. जर व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.